महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत नगरपरिषदेच्या जुलमी कारभाराविरोधात कर्जत शहर बचाव समितीचे 16 डिसेंबरपासून बेमुदत साखळी उपोषण. नागरी समस्यांच्या निवारणासाठी लढा उभा राहत आहे. karjat Nagar Parishad हद्दीतील विविध नागरी समस्या सोडवण्यासाठी 2 महिन्यांपूर्वी कर्जत शहर बचाव समितीने नगर परिषदेला निवेदन दिलं होतं. मात्र या निवेदनातील अनेक समस्या अद्याप कायम असून नागरिकांच्या तक्रारींना योग्य तो प्रतिसाद मिळालेला नाही. रस्त्यांची दुरावस्था, पाणीपुरवठा समस्या, स्वच्छता, ट्रॅफिक आणि इतर मूलभूत सुविधांबाबत नगर परिषदेची उदासीनता पाहता कर्जत शहर बचाव समितीने आता 16 डिसेंबर 2024 पासून मोठे आंदोलन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. 16 डिसेंबरपासून समितीने बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात करण्याचं ठरवलेलं आहे आणि या उपोषणाच्या माध्यमातून समितीचे सदस्य नागरी समस्यांकडे लक्ष वेधण्याचा आणि तातडीनं त्यावर उपाययोजना करण्याचा आग्रह धरणार आहे. आणि या आंदोलनामुळे कर्जत शहरातील नागरिकांमध्ये आशा निर्माण झाली आहे. आता त्यांच्या समस्यांचा त्वरित निपटारा होईल. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने कर्जत नगर परिषदेला इंटिमेशन निवेदन देतो आहे. त्या निवेदनासाठी सुद्धा कर्जतच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने 11 वाजता नगर परिषद कार्यालयामध्ये जमा व्हायचं आहे आणि ते निवेदनामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही ह्याच्यापुढे नगर परिषदेला टाईम देत नाही आहे, कारण त्यांना जो अवधी द्यायला पाहिजे तो दिलेला आहे. आता आम्ही आमच्या आंदोलनामध्ये ठाम आहोत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.